नमस्कार महिला मंडळ, आपलं स्वागत आहे Narayni Butique ह्या आपल्या आवडीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आरी वर्क ब्लाऊज डिझाईनची सिरीज. त्यामध्ये आपण बिगनरपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत सिरीज बनवणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला आज आपण पाहणार आहोत आरी वर्क शिकण्यासाठी बिगनरसाठी लागणारं साहित्य. सर्वात प्रथम सुरुवातीला आपल्याला एक सिल्क ब्लाऊज हवा आहे. तुम्ही साडीवरचं सुद्धा घेऊ शकता किंवा दुकानातनं सेपरेट विकत पण घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक पार्चून पेपर हवा आहे. हा पेपर आपल्याला ब्लाऊजला इस्त्रीने चिकटवण्यासाठी लागतो, जेणेकरून आरीवर्क करत असताना ब्लाऊजचं धागे वर येऊ नयेत याकरता. त्याचबरोबर आपल्याला एक साधा धागा लागणार आहे, सिल्क थ्रेड लागणार आहे आणि हे उलनचे धागे हे सुद्धा लागणार आहेत आणि आपल्याला जरी थ्रेड लागणार आहे. ह्या जरी थ्रेडचा नंबर आहे 423 आणि हे गोल्डन 2 mm मणी. त्याचबरोबर ॲडव्हान्स लेवलसाठी हे जरदोशी स्प्रिंग ह्या हव्या आहेत आपल्याला, पण हे बिगनरसाठी नको आहे, माझ्याजवळ आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे मोती, ही आपल्याला व्हाईट पेन्सिल हवी आहे आणि ह्या सिल्क थ्रेडचं वर्क करण्यासाठी हे आपल्याला काही बारीक नाजूक सुया लागणार आहेत. याचे नंबर्स मी तुम्हाला कमेंटमध्ये टाकेन. त्याचबरोबर आपल्याला अशा प्रकारे ही 14 नंबरची ही आरी वर्कसाठीची सुई लागणार आहे. तुलिप कंपनीची आपल्याला भेटते मार्केटमध्ये, 25 ते 30 रुपयापर्यंत मिळून जाईल. त्याचबरोबर जे प्रोफेशनल लेवलसाठी असते त्यांच्यासाठी ही अशी लाकडाची ही आरी वर्कची सुई आहे. ही आत्ताच नको आहे आपल्याला. त्याचबरोबर हे असे कट बीड्स आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये भेटतात. त्याचबरोबर आपल्याजवळ हे आणखीन एक दुसऱ्या कलरचे कट बीड्स आहेत. याची साईज थोडी मोठी आहे, याच्यामध्ये आपल्याला हवी तशी साईज भेटू शकते. आणि हे शुगर बीड्स आहेत, याची पण साईज मोठी आहे. सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारे हे छोट्या साईजवाले छोटे पाकेटवाले असे हवे आहेत. आणखीन ही एक थोडीशी शुगर बीडसाठी ही एक साईज आहे, हे पण आपल्याला हवे आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत ब्लाऊजच्या बाहीच्या वर्कसाठी हे अशा प्रकारचे मणी आपल्याला हवे आहेत. आणि त्यानंतर हे कॉईन्स आहेत, हे सुद्धा आपल्याला क्लासमध्ये लागणार आहेत. याचं पण डिझाईन आपल्याला करणार आहोत. आणि टिकली वर्कसाठी आपल्याला अशा प्रकारे टिकल्या हव्या आहेत, हे पण आपण शिकणार आहोत. याला म्हणतात गेहू मणी किंवा गव्हाच्या आकाराचे मणी असतात, हे पण आपल्याला याची पण पूर्ण अशी माळ भेटते मार्केटमध्ये. त्यानंतर अशा प्रकारे हे गोल्डन मणी आहेत, हे सुद्धा आपल्याला हवे आहे. त्याचबरोबर व्हाईट मणी ते आपल्याला ब्लाऊजवरती जशा प्रकारे वर्क येईल त्या प्रकारे आपल्याला हे पण व्हाईट मणी हवे आहेत. याची साईज लहान मोठी आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. त्यानंतर आपल्याला ग्लू लागणार आहे, सीझर लागणार आहे. त्याचबरोबर ही नेट हे ॲडव्हान्स लेवलच्या वर्कसाठी लागणार आहे. आणि त्याचबरोबर हे असे व्हाईट मणी जे माझ्याकडे अवेलेबल आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. हे बिगिनर्ससाठी आता काही आवश्यकता नाही आहे, पण एक तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर अशा रिंग्स आपल्याला हव्या आहेत आणि या रिंग्सवरती आपल्याला कापड लावून आपल्याला आरी वर्क शिकायचं आहे. हे पॅच वर्कसाठी लागतात ॲक्च्युली. ह्या छोट्या साईजच्या आहेत ना रिंग्स आहेत ना, ह्या पॅच वर्कसाठी लागतात. तुम्हाला पुढे सिरीजमध्ये हे दाखवेल ना मी तुम्हाला पॅच वर्क कसं करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपण क्लासेसमध्ये काय शिकणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. आपल्याला अशा प्रकारे हे एक वर्क शिकायचं आहे. मोर, पिकॉक, नथ हे सर्व शिकवणार आहे. पण सर्व सुरुवातीला आपल्याला साखळी ह्या आरी थ्रेडने साखळी कशी करायची, धागा लॉक कसा करायचा, वरी कसा घ्यायचा हे पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हे जरदोशीचं वर्क आहे, तुम्हाला दाखवते. हे जरदोशीने आपण हे एक वर्क केलेलं आहे, हे एक मण्याने वर्क केलेलं आहे, मग्गम वर्क असं म्हणतात ह्याला. ही नथ आहे आणि हे आपल्याला ब्लाऊजचं लटकन आहे. त्याचबरोबर सिल्क थ्रेडनी आपल्याला फुलांमध्ये फिलिंग कशी करायची ते सुद्धा आपण बघणार आहोत. हे बलून not आहेत आणि ह्याला कट वर्क म्हणतात, हे सुद्धा आपण आहे ना क्लासमध्ये शिकणार आहोत. हे अशा प्रकारे कट वर्क आहे. आणि जो पार्चून पेपर आहे ना तो आपल्याला कशासाठी हवा असतो, ह्याच्यासाठी. हे बघा, हे मागून आपण ह्याला लावले जेणेकरून हा ब्लाऊजचा धागा वरी येऊ नये म्हणून. आणि ह्या सगळ्या बुट्ट्यांच्या प्रकार आहेत, हे सुद्धा आपण क्लासमध्ये शिकणार आहोत. आणि बाहीला मगाशी जे मणी दाखवले ना त्या प्रकारे आपल्याला हे असं बाहीला वर्क करायचं आहे. तर तुम्ही माझ्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये राहा, ह्या सिरीजमध्ये राहा, तुम्हाला सर्व प्रकारचे ॲडव्हान्स लेवलचं वर्क तुम्हाला याच्यामध्ये मी शिकवणार आहे. धन्यवाद.